अमरावती जिल्ह्यातल्या Chandur Bazar येथील तहसील कार्यालयाच्या प्रांगणात प्रजासत्ताक दिनानिमित्त तहसीलदार गीतांजली गरड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार प्रथमेश मोहोड, राजेश चौधरी, रुपेश बिज्जेवार, सहकार्यालयीन कर्मचारी, मोठ्या संख्येत गणमान्य नागरिक या राष्ट्रीय महोत्सवामध्ये उपस्थित होते. तसेच नगर परिषद विद्यालयामध्ये मोठ्या आनंदाने व उत्साहाने प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तहसीलदार गीतांजली गरड यांचे शालेय विद्यार्थिनी यांनी कुमकुम व तिलक लावून स्वागत केलं. नगर परिषद विद्यालयातील ध्वजारोहण गीतांजली गरड यांच्या हस्ते करण्यात आलं. Chandur Bazarच्या तहसीलदार गीतांजली गरड यांच्याकडून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. पोलीस प्रशासनातर्फे प्रथम राष्ट्रध्वजाला, तत्पश्चात तहसीलदार गीतांजली गरड यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी उपस्थित युवक युवतींचे राष्ट्र कर्तव्य पालन शपथग्रहण समारोह घेण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांनी राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सहभागी शाळेतील पथकांचे निरीक्षण केलं. तत्पश्चात तहसीलदार गीतांजली गरड यांनी सर्व शाळेतील सहभागी पथकांकडून त्यांना मानवंदना सुद्धा देण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांकडून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी गीतांजली गरड, प्रथमेश मोहोड, राजेश चौधरी, रुपेश बिजेवार, कैलाश इंगळे, गोपाल तिरमारे, मुरली माकोडे, मदन भाटे, शरद केदार, घनश्याम पालिवाल, राजाभाऊ देशमुख, माजिद इक्बाल, करण खंडारे आदी उपस्थित होते. नगर परिषद विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शारीरिक शिक्षक PN Pardhi या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. विदर्भ न्यूज अमरावतीकरिता घनश्याम पालिवाल यांचा Chandur Bazar येथून हा वृत्तांत.